शिवसेना ठाकरे गटाचे दहिसर मधील माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाल्याची माहिती समोर आली होती. अभिषेक घोसाळकर यांच्यावरती अज्ञातांनी दोन ते तीन गोळ्या झाडल्याची माहिती समोर आली होती. अभिषेक यांना करुणा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं, मात्र त्यांच्यावर उपचार सुरू असताना त्यांचं निधन झालं असल्याची माहिती आता सध्या समोर आली आहे. तीन गोळ्या शरीरात घुसल्याने ठाकरे गटाच्या अभिषेक घोसाळकर यांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर झालेल्या गोळीबारात त्यांचा मृत्यू झालाय. दहिसर मधील रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू होते. घोसाळकरांच्या दिशेने पाच गोळ्या झाडण्यात आल्या होत्या, त्यापैकी तीन गोळ्या त्यांना लागल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक होती. आता त्यांचा मृत्यू झालाय. तर गोळीबार करणाऱ्या मॉरिन नोरोनाने देखील स्वतःला गोळी मारून संपवलं असल्याचं समोर आलंय. पैशांच्या वादातून हा हल्ला झाल्याची माहिती उघडकीस आली आहे. मॉरिन नोरोना नावाचा इसम दहिसर बोरिवली परिसरात स्वयंसेवी संघटना चालवत होता. मॉरिस नावाच्या व्यक्तीने घोसाळकरांना त्याच्या कार्यालयात बोलावलं होतं. त्यानंतर या दोघांनी देखील फेसबुक लाईव्ह केलं आणि पुढे एकत्र काम करण्याचं ठरवलं. शेवटच्या क्षणी मॉरिस नोरोबा हा व्हिडिओ मधून बाजूला झाला आणि त्याने समोरून गोळीबार केला. यामध्ये अभिषेक घोसाळकर यांना तीन गोळ्या लागल्या आणि आता त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. खेडमध्ये सुरू असलेल्या जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीस मध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा येथील अलाइव्ह स्टॅच्यू ग्रुपने जिवंत शिल्प साकारलंय. अनेक जण ही मानवी शिल्प बारकाईने न्याहाळून पाहत मनसोक्त आनंद लुटत त्याचं कौतुक करताना दिसतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा येथील मनोज कल्याणकर यांनी अलाइव्ह स्टॅच्यू ग्रुपची वीस वर्षापूर्वी स्थापना केली. महाविद्यालयीन शिक्षण घेताना बांदामधील स्टॅच्यू स्पर्धेत सलग तीन वेळा मनोज यांनी प्रथम क्रमांक पटकावला. वेगळं काहीतरी करावं म्हणून मनोज आणि त्यांच्या मित्रांनी अशी वेगवेगळी मानवी शिल्प साकारायला सुरुवात केली. त्यातूनच पुढे बांदा म्हणजे स्टॅच्यू कलाकारांचे गाव अशी ओळख निर्माण करण्यासाठी त्यांनी अलाइव्ह स्टॅच्यू ग्रुपची स्थापना केली. मनोज यांच्या याच अलाइव्ह स्टॅच्यू ग्रुपने यंदाच्या जेसी फेस्टिवल मध्ये खेडवासियांकडून खास कौतुक करून घेतलंय.
जेसी फेस्टिवल दोन हजार चोवीस आजचा हा तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवसाचं खरं आकर्षण मानवी जो पुतळा आहे, आपण बघताय की ज्या पुतळ्याकडे खेडवासीय फार आकर्षित होऊन बघतायत आणि तिथे येऊन स्वतः सेल्फी काढतायत. खरोखरच अलाइव्ह स्टॅच्यू ग्रुप बांदा, मनोज कल्याणकर यांच्या संकल्पनेतून आज आपण पाहतोय की ज्यांना आपण राष्ट्रपिता म्हणतो महात्मा गांधी यांच्या रूपामध्ये सलग म्हणजे साधारणतः साडेसात वाजता हे आता इथे उभे राहिलेले आहेत, परंतु कोणतीही हालचाल न करता म्हणजे ज्याला आपण स्टॅच्यू म्हणतो अशा स्वरूपामध्ये हा हे जे चित्र आहे हे आपणा सगळ्या खेडवासियांना बघण्यासाठी जेसी फेस्टिवलच्या माध्यमातून उपलब्ध झालेलं आहे. माझ्या समवेत मनोज कल्याणकर आहेत, ते खऱ्या अर्थाने ही जी संकल्पना आहे ते आपणासमोर सांगतील.
नमस्कार, माझं नाव मनोज सुरेश कल्याणकर. मी हा अलाइव्ह स्टॅच्यू ग्रुप हा आमचा बांद्याचा एक ग्रुप आहे. काय ते अलाइव्ह स्टॅच्यू ग्रुप म्हणजे जिवंत पुतळे, म्हणजे कमीत कमी आठ तास, बारा तास, सहा तास आम्ही एका जागेवर स्थिर राहतो. त्यामध्ये बन अनेक कला कलर येतात, bronze, gold, silver, black, white, अनेक प्रकार. त्याच्यात तुम्ही स्टॅच्यू अलग अलग प्रकारचे स्टॅच्यू आम्ही बनवतो. आता आज चिपळूणमध्ये आम्ही गेलेलो गेल्या महिन्यात, काय रिस्पॉन्स जबरदस्त आला आहे. काय लोकांचा म्हणजे बघण्यासाठी इतकी आतुरता वाढली की दुसऱ्या दिवशी पण चा लोकांनी पहिल्या दिवशी बघून गेले, पण त्यांना कळत नव्हतं की काय आहे ॲक्च्युली हा पुतळा नुसता ठेवला आहे की काय तेच कळत नव्हतं. मग जेव्हा लोकांपर्यंत पोचली बातमी की असं असं आहे की हा माणूस आहे, तेव्हा दुसऱ्या दिवशीपासून बरेच गर्दी जमली. काय तुम्ही आज या स्टॅच्यूला उद्यापासून नक्की या बघायला. आम्ही बांद्यावरून मुद्दाम खास आलो आहे तुमच्यासाठी आणि पहिल्यांदाच खेडमध्ये आम्ही आतापर्यंत पहिल्यांदाच आलो आहे. पुणा, मुंबई, नाशिक, बेंगलोर, नंतर खारेपाटण, ज बऱ्याच ठिकाणी आम्ही गेलो आहे कणकवलीपासून. पण आज गोवा वगैरे सगळं झालं आहे, पण आज पहिल्यांदा खेडमध्ये आलो आहे आणि ही कला आम्हाला तुम्हाला दाखवायची आहे. तुम्ही मुद्दामून या. उद्या तीन दिवस आम्ही आहोत रविवारपर्यंत. तिन्ही वेगवेगळे स्टॅच्यू असतील, वेगवेगळ्या कलरमध्ये असतील, ते तुम्ही नक्की या. धन्यवाद.
तरी यंदाचा जेसी फेस्टिवल हा खेडवासियांच्या पसंतीस कशा पद्धतीने आलाय आणि त्यांचा अनुभव जाणून घ्यायचा प्रयत्न केलाय माझे सहकारी सागर अंजारलेकर यांनी.
बोला. मी ज्ञानदीप विद्या मंदिर खेड भडगाव इथली विद्यार्थिनी आहे. जेसी फेस्टिवलने आम्हाला ह्या वेळेस स्टेज परफॉर्मन्ससाठी संधी दिली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. जे ह्या वेळेस जेसी फेस्टिवलचा एक्सपिरियन्स खूप चांगला होता, खूप धमाल केली. पुढच्या वेळेस अजून धमाल करू.
यावेळी जेसी फेस्टिवल मोप चांगला होता. बाहेर येताना लाईट छान होती आणि ते गांधीजीचा स्टॅच्यू होता, ते भरपूरच चांगला होता, नवीन होता आणि आम्हाला नेक्स्ट टाइम आल्यावर नेक्स्ट टाइम पण एकदम छान वाटेल, असं जरा काहीतरी नवीन दिसायला मिळेल.
सध्या खेडमध्ये सुरू असलेल्या जेसी फेस्टिवलमध्ये विविध आकर्षक कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. यामध्ये खेडमधील प्रत्येक शाळांमधील विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली आहे. यामध्ये लोकांच्या खास पसंतीस आलंय ते म्हणजे महाराष्ट्राची लोकधारा आणि ही लोकधारा रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलच्या बालकलाकारांनी सादर केली आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी भारूड, तांडव, वारी, दिंडी असे विविध प्रकार सादर करत यंदाच्या जेसी फेस्टिवलची शोभा वाढवली आहे. यंदाच्या जेसी फेस्टिवलमध्ये मनोरंजनाच्या अन्य गोष्टींना महत्त्व न देता आपल्या कोकणच्या आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला प्राधान्य देण्यात आलंय. आठ फेब्रुवारी रोजी जेसी फेस्टिवलमध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी भारूड आणि तांडव सादर करत उपस्थित सर्वांची मनं जिंकली आहेत. संत एकनाथ महाराजांनी भारूड या काव्यरचनेला शिखरावर नेऊन पोहोचवलं. भारूडमधील विषय हे सर्वसामान्यांच्या परिचयाचे आणि नित्याच्या व्यवहारात वाढवणारे आणि आढळणारे असतात. व्यवसाय, नातीगोती, सामाजिक वृत्तीदर्शन, गाव, दैवी भूमिका, भूतपिशाच, पशुप्राणी, सण इत्यादी बाबींचा यात समावेश असतो. खेडमधील रोटरी प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी हीच संस्कृती आपल्या कलेतून साकारली असल्याचं दिसून आलंय. विद्यार्थ्यांनी साकारलेल्या भूमिकांनी प्रेक्षकांना वेगळीच भुरळ घातली, तरी यामधील बालकलाकारांनी उपस्थितांची विशेष मने जिंकली असल्याचं पाहायला मिळालंय.
यामध्ये संगीत विभागातील संगीत शिक्षक Abhishek Joshi, Nigdekar madam, Shweta madam, Nayan sir यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं.
खेड तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गासाठी मोबदला देऊन देखील काही जागा शासनाच्या ताब्यात आलेल्या दिसून येत नाहीयेत. त्यामुळे मोबदला दिलेल्या जागा तात्काळ ताब्यात घ्या अशी मागणी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहासष्टच्या कृती समितीने केली आहे. गुरुवारी खेड शहरात आयोजित करण्यात आलेल्या भरणे नाका येथील बैठकीमध्ये ग्रामस्थांनी आमदार योगेशदादा कदम यांच्याकडे भरणे नाका परिसरात महामार्ग संबंधित असलेल्या प्रश्नांची तक्रार केली. यावेळी आढावा बैठकीला उपस्थित असणारे खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांनी महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ ग्रामस्थांसह घटनास्थळी जाऊन त्यांच्या शंकेचे ठोस निवारण करावे असे आदेश दिले. यावेळी महामार्ग विभागाचे अधिकारी महाडकर यांनी आपल्या अधिकाऱ्यांसह भरणे नाका येथील विविध ठिकाणी भेट देऊन त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. तसेच राष्ट्रीय महामार्ग कृती समितीचे अध्यक्ष मोडसिंग यांनी मोबदला अदा केलेल्या जागा मोकळ्या करा आणि तात्काळ ताब्यात घ्या अशी मागणी महामार्ग विभागाकडे केली. यावेळी भरणे नाका परिसरामध्ये राष्ट्रीय महामार्गाचा मोबदला घेऊन त्या जागेचा वापर अनधिकृतपणे व्यवसायांसाठी होत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. तसेच या जागा ताब्यात घेण्याची मागणी देखील त्यांनी केली. यावेळी संजय मोडसिंग यांच्यासह भरणे येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय बघा सांगा.
तेच सांगतोय.
पाईपलाईनचा विषय संपवणार आहे.
साहेबांना साहेबांना असं विचारलं मी, लोकांना तर मी ज्या ज्या जागा गेल्या ज्यांच्या, त्यांना मोबदला दिला गेला ना, मो- मो- मोबदला दिल्या गेल्याप्रमाणेच जागा ॲक्वायर झाली पाहिजे.